नमस्कार माझ्या बंधू भगिनींनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेची मोठी बातमी घेऊन आली आहे. अखेर एकनाथजी शिंदे साहेबांचा मोठा निर्णय, आता 1500 नाही तर 4200 रुपये थेट खात्यात येणार. पहिले 15 जिल्हे झाले की नंतर पुढचे 15 जिल्हे काही तासातच आपल्याला वाटप पाहायला मिळणार, कारण आता 50,000ची देखील वाढ झाली आहे या योजनेमध्ये आणि आता 38,000 रुपये देखील महिलांना मिळालेले आहेत. कोणाला मिळाले 38,000 ते या व्हिडिओतून जाणून घेऊया. अदितीताईंनी देखील डीबीटीद्वारे पैसे वाटपाचे आदेश दिले आहेत. आता 10वा आणि 11वा हप्ता लाडक्या बहिणींना एकत्र 4200 रुपये आता मिळणार आहेत आणि लाडक्या बहिणींसाठी नवीन 4 योजना देखील सुरू झाल्या आहेत. महिला व बाल विकास विभागाकडून असे परिपत्र आले. लाडकी बहीण योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त 5 गिफ्ट मिळणार आहेत. असे कोणते 5 गिफ्ट आहेत ते चला आपण बघूया. पहिले गिफ्ट असणार आहे ते म्हणजे 2490 रुपये. हा 2490 रुपये 3 गॅस सिलेंडरचे पैसे थेट लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहेत. दुसरे गिफ्ट म्हणजे 10वा आणि 11वा हप्ता एकूण 4200 रुपये खात्यात जमा होतील. तिसरे गिफ्ट लाडक्या बहिणींना भांडे वाटप होणार आहे. गृहउपयोगी वस्तूंचे येथे वाटप होणार आहे. चौथे गिफ्ट म्हणजे घरकुलासाठी 2 लाख रुपये मिळणार आहेत. त्यासाठी एक छोटासा अर्ज येथे तुम्हाला करावा लागणार आहे, जेणेकरून लाडक्या बहिणींचं घराचं स्वप्न हे सातत्यात उतरेल. आणि आता पाचवे गिफ्ट म्हणजे शिलाई मशीन. शिलाई मशीनसाठी 15,000 रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पुढे लाडक्या बहिणींना साडी वाटप योजना देखील सुरू झालेली आहे. जर योजनेचा 10वा हप्ता आणि हे 5 गिफ्ट तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्हाला योजनेचे काही नियम व अटी पाळाव्या लागतील, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. 2 कोटी 63 लाख बहिणींची पुन्हा पडताळणी होणार आहे. ज्या बहिणींनी हे 5 नियम पाळणार नाहीत त्यांना या योजनेतून वगळण्यात येईल. ते 5 नियम कोणते लगेचच जाणून घेऊया. पहिला नियम म्हणजे पहिली वस्तू म्हणजे चारचाकी वाहन आहे का? जर असेल तर तुमचा अर्ज तात्काळ ऑनलाईन रद्द करण्यात येईल. दुसरी चौकशी म्हणजे तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, जसं की शेती, प्लॉट, आता ते सुद्धा ऑनलाईन पद्धतीने चेक केलं जाईल. तिसरी चौकशी म्हणजे तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत आहे का? असं असेल तर तुमचा अर्ज रद्द करण्यात येईल. आणि चौथी चौकशी म्हणजे तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे की नाही किंवा का त्यापेक्षा जास्त आहे, हे देखील इथे तपासणी केली जाणार आहे. पाचवी चौकशी म्हणजे तुमच्या कुटुंबात किती महिला लाभ घेत आहेत. जर तुमच्या कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर त्यांचा देखील अर्ज रद्द करण्यात येईल. आणि ही सुद्धा तपासणी केली जाईल की 65 वयाच्या आत आहेत की नाही, हे सुद्धा तपासणी केली जाणार आहे. ही सर्व तपासणीसाठी अंगणवाडी सेविका यांची नियुक्ती केली गेली आहे. त्या घरोघरी जाऊन तपासणी करणार आहेत. तर तुम्ही या नियमांमध्ये बसत असणार तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.